तालुक्यातील कवठे पिरान विनायक पाटील यांच्या घरातून दोन लाख चाळीस हजारांचे दागिने गेले चोरीला. मिरज तालुक्यातील कवठे पिरान येथील सावंत गल्लीतील विनायक सुधाकर पाटील यांच्या घरातून दोन लाख चाळीस हजारांचे दागिना चोरीस गेल्याचा प्रकार घडलाय. याबाबत त्यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विनायक पाटील हे शेतकरी आहेत. सावंत गल्लीत त्यांचं घर आहे. त्यांनी सोन्याचे दागिने सुरक्षित म्हणून घरामध्ये असलेल्या लॉकरच्या कपाटात भांड्याच्या पाठीमागे अडगळीतील पिशवीत ठेवले होते. दिनांक दोन नोव्हेंबर ते दिनांक दोन डिसेंबरच्या दरम्यान चोरट्यानं अडगळीत ठेवलेले सोन्याच्या दागिन्यांची पिशवी लंपास केली. दिनांक दोन रोजी हा प्रकार निदर्शनास आला. त्यानंतर त्यांनी सर्वत्र शोध घेतला, तसेच चौकशी केली. त्यानंतर ही दागिने सापडले नाहीत. त्यामुळं सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार अज्ञातावर गुन्हा दाखल झालाय.